13 चांगल्या सवयी ज्या तुमचा सन्मान वाढवतील. समाजात वावरताना लोकांनी आपल्याला सन्मान द्यावा असं वाटत असेल तर आधी आपण स्वतःचआपला सन्मान वाढवायला हवा. यासाठी आपल्याला काही सवयी बदलायला हव्यात आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी अशा काही सवयी सांगणार आहे आणि तुम्हाला व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी जर पटल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग त्या सवयी कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. 1. कधीही उठसूट कोणाच्याही घरी जायचं नाही. लोकांच्या घरी जाताना काळ, वेळ याचं भान ठेवायचं. 2. जर तुम्हाला कोणाच्या घरी जायचं असेल तर त्या व्यक्तीला आधी त्याबद्दलची कल्पना द्या, म्हणजे ती व्यक्ती तिच्या कामाचं नियोजन करू शकते. 3. जर कधी कोणाच्या घरी भेटायला गेलात तर डायरेक्ट घरात प्रवेश न करता आधी दार नॉक करा किंवा त्या व्यक्तीला आवाज द्या. 4. कधीही कोणाला भेटलात तर ती व्यक्ती करत असलेल्या चांगल्या कामाचं नेहमी कौतुक करावं. कोणाच्या घरी भेटायला गेलात तर त्यांच्यासाठी छोटीशी भेटवस्तू नक्की घेऊन जात जा. 5. कधीही कोणाला त्याच्या संपत्तीबद्दल, वयाबद्दल, त्याच्या पगाराबद्दल स्वतःहून विचारू नका. 6. कधीही एका व्यक्तीच्या पर्सनल लाईफबद्दल दुसऱ्या व्यक्तीजवळ बोलू नका. 7. कधीही कोणाशी खोटं बोलू नका, कारण खोटं बोललात तर आपल्यावरील समोरच्या व्यक्तीचा विश्वास कमी होतो. 8. कधीही जर कुणाला काही शब्द दिला तर तो पूर्ण करण्यासाठी नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करा. 9. आपल्याला जसं शक्य असेल त्या प्रमाणात नेहमी दुसऱ्यांना मदत करत राहावी. 10. जर कधी चुकून आपल्याकडून दुसऱ्याचं नुकसान झालं, काही त्रास झाला तर पटकन माफी मागायला शिका. 11. आपल्या चुका कबूल करायला शिका. 12. समोरच्या व्यक्तीची परवानगी न घेता कधीही त्या व्यक्तीच्या वस्तूला हात लावू नका. आणि 13. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जी गोष्ट करताना किंवा केल्याने आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी आपण इतरांसोबत कधीही करायच्या नाहीत. अशा पद्धतीने प्रत्येकाने मनापासून चांगल्या सवयी अंगीकारल्या तर नक्कीच कोणालाही कोणाकडून कधीच त्रास होणार नाही आणि आपला सन्मान देखील समाजात वाढेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.